त्या लोकांना पक्षात घेतल्यामुळे असं घडतंय असंही Raj Thackeray म्हटलंय. पाहूया Raj Thackeray या विषयावर नेमकं काय म्हणाले. काल विधानभवन परिसरामध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षातील आमदार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. महाराष्ट्राची ही काय अवस्था झाली आहे? सत्ता हे साधन असावं, साध्य नाही याचा विसर पडल्यामुळे वाटेल त्या लोकांना पक्षात घ्यायचं, त्या लोकांचा वापर इतर पक्षातील ज्येष्ठ नेत्यांवर गलिच्छ शेरेबाजी करण्यासाठी करायचा, पुन्हा राजकीय साधन शुचितेच्या गोष्टी बोलायच्या, हा भंपकपणा आता तरी जनतेच्या लक्षात आला असेल. मी तर मराठी जनतेलाच विचारेन, कोणाच्या हातात दिला आहे महाराष्ट्र? मराठी भाषेसाठी माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी हात उचलला तर त्याच्यावर, आमच्या पक्षावर तुटून पडणारे कुठे गेले? आणि सरकारला पण माझं आव्हान आहे की जर थोडी थोडी जरी साधन शुचिता शिल्लक असेल तर तुमच्या स्वतःच्या लोकांवर पण कारवाई करून दाखवा. जर ती तुम्हाला करायची नसेल तर हरकत नाही. मग मुजोर मराठी द्वेष्ट्यांना माझे महाराष्ट्र सैनिक हात सोडून सरळ करतील तर आम्हाला अक्कल शिकवू नका. तर हा ऋषिकेश टकले नेमका कोण आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.